मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघात आज व्हस्पेट येथे प्रचारानिमित्तानं प्रचार करणारे सगळे मंडळी या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी सौ सावित्री तम्मनगौडा रवी पाटील हे उभारलेत. त्यानंतर पंचायत समितीसाठी आज माडगावचेच सौ शालिनीताई कोरे या प्रचाराच्या निमित्तानं भेट झाली. प्रचार कशा पद्धतीने चालू आहे आणि आजच्या दिवसाभरात कोणते कोणती गावं तुम्ही जाऊन आला, त्या संदर्भातली माहिती सांगा.
नमस्कार, मी रामचंद्र पाटील. माझी बहीण सावित्रीताई तम्मनगौडा रवी पाटील हे जिल्हा परिषदसाठी उभे आहेत. त्यानंतर माडग्याळ पंचायत समिती गणाचे शालनताई निंगप्पा कोरे सावकार हे पण पंचायत समिती गणासाठी उभे आहेत. त्यांच्याबरोबर मी 3-4 दिवसापासून माडग्याळ पंचायत समिती गणामध्ये फिरत आहे. काल मी अंकलगीला होतो आणि आज गुड्डापूरला आहे, हॉस्पिटलला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आणि खरोखरच जनता रवी पाटील घराण्यावरती एक प्रेम करणारी जनता ह्या गटामध्ये आहेत. आता लोक स्वतः मी गेल्यानंतर प्रचाराला आम्ही कमीत कमी आमच्यासोबत म्हणजे आम्ही काय भाड्याने आणलेले आमच्याकडे व प्रचारासाठी लोक नाही आहेत. आमच्याकडे स्व इच्छेने येणारे लोक आहेत, घरातली माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत, रवी पाटलावरती प्रेम करणारी लोक आहेत. काही लोक भाडेकरी लोक घेऊन इथं फिरायला लागलेत, असू दे, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये. फक्त मी एवढं सांगू इच्छितो की रवी पाटलांच्या वरती प्रेम आहे आणि लोक 100% रवी पाटलांना निवडून देणार आहेत. मला एवढंच अजून एक गोष्ट सांगायचं आहे, काही लोक अशी अफवा पसरत आहेत की सोन्याळ गावामध्ये आमचं 80% आणि उटगीमध्ये 80%, बबलदमध्ये आमचं 70%. अरे बाबांनो, मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो, सोन्याळ गावची आमची कन्या आहे, माझी बहीण आहे, सोन्याळ गावची मुलगी आहे. सोन्याळ गावामध्ये तुम्हाला 80% कसं होणार आहे रे दादानो? हे पहिल्यांदा तुम्ही विचार करा. मला एकच थोडक्यात सांगायचं आहे, संजय कुमार तेली हे पण माझे नातेवाईक आहेत, माझा पाहुणा आहे. संजय कुमार तेलीला मी मामा म्हणतो. संजय कुमार तेलीने एवढं ठरवून घ्यावं की मामाने जास्त खर्च करू नये, आपलं गबाळ इथं गुंडाळलेलं आहे, तुमचं पार्सल उमदीला पाठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मी आपली इच्छा व्यक्त करतो. आणि 100% आमची ताई सावित्रीताई रवी पाटील हे 3000 मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्याचबरोबर आमच्या शालनताई कोरे मॅडम असतील, त्यानंतर कल्पना महादेव अंकलगी असतील, हे 100% पॅनल टू पॅनल आमचं 3000च्या अधिक मताधिक्याने असणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला आणखी मला प्रश्न विचारायचा आहे, आणखी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. या ठिकाणी उमदीला MIDC केलेली आहे, उमदीलाच पोलीस स्टेशनला केलेलं आहे, त्यानंतर उमदीलाच अप्पर तहसीलदार कार्यालय केलेलं आहे, त्यानंतर उमदीचं पोलीस स्टेशन बांधकाम, बस स्टँड, बाकी सगळ्या गोष्टी उमदीला आहेत. मात्र उमदीचा उमेदवार हा जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदार दिला जातोय, नेमका काय भानगड आहे?
एक सांगू का मी, रवी पाटलांचं एवढं काम आहे ना ह्या जिल्हा परिषद गटामध्ये. तुम्ही बघा, जाडरबोबलादमध्ये प्राथमिक आरोग्य शाळा असतं, आरोग्य केंद्र असेल, आमच्या सोन्याळ ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाने असतील. तम्मनगौडा रवी पाटील साहेब सभापती असताना जत म्हणजे आपल्या सांगलीत जत तालुक्यामध्ये 400 शाळा खोल्यांचे नवीन उदाहरणीकरण केलेलं आहे, त्याचे रिपेरी झाले आहेत, बऱ्याच गोष्टी शाळा बांधलेल्या आहेत, अशा सर्व गोष्टी रवी पाटलांनी केलेल्या आहेत. एवढंच नसून रवी पाटलांनी बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी फंड देता येईल जिल्हा परिषदमधून फंड दिलेले आहेत. बऱ्याच गोरगरीब लोकांचं त्यांनी ऑपरेशन फ्रीमध्ये करून दिलेले आहेत. बघा तुम्ही उटगीसारख्या एका ठिकाणी एका म्हणजे एक लहानसा मुलगा होता, त्या मुलाला ऐकू येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं, ते कोणतं तरी एक ऑपरेशन म्हणतात, 8 लाखाचं त्यांना खर्च सांगितलं होतं, ते रवी पाटलांनी फ्रीमध्ये करून दिलेत. असं रवी पाटलांचं कार्य आहे हो. आणि आता जे तुम्ही म्हणता ना बाहेरचा उमेदवार, मला असं सांगायचं आहे, हे बाहेरचा जो उमेदवार आहे हे आपले जे भारतीय जनता पार्टीचे जे पक्ष आहे त्यांना आमच्या गटामध्ये रवी पाटलांच्या विरोधात उभा राहायला उमेदवार भेटलेला नाही, पहिली गोष्ट. आणि त्या उमेदवाराला इथं का आणावं लागलं की बाबा तो पण म्हणतो होता मला नको, मला मुत्संडी द्या, मला मुत्संडी द्या, कारण हा ह्या गटामध्ये मी निवडून येऊ शकत नाही, कारण ह्या गटामधला ढाण्या वाघ अजून जिवंत आहे. आणि जोपर्यंत ढाण्या वाघाबरोबर ह्या जिल्हा परिषद गटातले जेवढी लोक आहेत ना, हे सगळे मतदार बंधू त्यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळे ह्या गटामध्ये कोणाला निवडून येण्याचं धाडस होणार नाही, हे तुम्हाला हेच सांगू इच्छितो. आणि हे जे चालू आहे ना आता उमदीला तालुका, उमदीला पोलीस स्टेशन, उमदीला अप्पल तहसीलदार, MIDCचा एक विषय सांगतो. MIDC कुठे गेली? MIDC फक्त कागदावरती आहेत आणि कागदावरती दाखवलं गेलं. हाच आमदार गोपीचंद पडळकर साहेब, मी तुमच्यावरती टीका करत नाही, तुम्ही भाषणामध्ये जोरजोराने सांगत होता MIDC मंजूर, MIDC मंजूर. कुठे MIDC सांगा मला. MIDC देण्यासाठी उमदी या मलकाची पवित्र भूमी आहे, त्या ठिकाणी द्राक्ष उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या ठिकाणी लोक 1 एकर जमीन विकत नाहीत, तुम्ही 2000 एकर जमीन कुठून आणणार आहे हे जनतेला उघडपणे सांगा. यावेळी तुम्ही जे खोटे आश्वासन दिलात ते पूर्ण जनतेला पूर्ण तुम्ही नागडे झाले आहेत हे दिसून येत आहे. आणि तुम्ही जनतेची दिशाभूल करू नका. लोक ठामपणे जे प्रामाणिक लोक आहेत त्यांच्या पाठीशी राहणार आहे, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. ज्यावेळी माडग्याळ तालुका होत होता, माडग्याळ तालुक्यासाठी बरेच आमचे मित्रमंडळी कामना बंडगर असतील, आज काही लोक अपक्षमध्ये विरुद्धात काम करतात, करू द्या, पण ते उपोषणा बसले होते, माडग्याळला तालुका करा. पण हाच आमचा नेता जो आमची ताई सावित्रीताईंच्या विरोधात जो विरोध पक्षाचा उमेदवार आहे त्यांचा पती माडग्याळवरनं न जाता सोन्याळ फाट्यावरनं येऊन अंकली अंकली मार्गी संख मार्गी जतला जात होता. हे सर्वांना माहित असलं पाहिजे आहे, कारण की तुम्ही उमदी तालुका मागता आणि उमदीतला माणूस इथं जर येऊन उभा असेल तर माझ्या या जाडरबोबलाद जिल्हा परिषद जनतेला हे मान्य आहे का? तालुका तो उमदी मागतोय आणि ह्या ठिकाणी काय येऊन उभा राहतोय, त्याला इथं मत मागण्याचा अधिकार नाहीये. भावानो, तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो, पण अशा ह्या उमेदवारांना तुम्ही निवडून देऊ नका, कारण तुमचा गट वेगळा आहे. तुम्ही काय केलात माहितीये का? लोकांची फसवणूक केलात. अजूनपर्यंत मला काय बोलायचं नाही माझ्या नेत्यावरती. माझे नेते म्हणजे दैवत, आमचे गोरगरिबांचे दैवत आहे तम्मनगौडा रवी पाटील साहेब. त्यांच्यावरती तुम्ही काय अपशब्द भाषण केलात, हे शब्द रवी पाटलांनी कधीच तुम्हाला बोललेले नाही, कारण की तुम्ही रवी पाटलांच्या बरोबरीचे नाहीत. रवी पाटील अशा लोकांना जास्त किंमत देत नाही. रवी पाटलांची टक्कर वेगळी आहे, रवी पाटील हा वेगळा आहे, हे लक्षात असू द्या. 100% ह्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हे आमच्या जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये निवडून येणार आहे, यात काही शंका नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, नमस्कार.